त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आहे आणि या निमित्तानं त्या वनंद गावामध्ये त्यांच्या जन्माच्या दिवशी जो आनंद उत्सव साजरा झाला किंवा कशा प्रकारे लोकांमध्ये उत्साह होता, हे या रचनाकाराने या गीताच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी त्यांचंच गीत माझ्या मोडक्या तोडक्या आवाजामध्ये आपल्यासमोर सादर करीत आहे. रमाबाईचा जन्म झाला. 1898 साल, 1898 साल, किती हो भाग्यवान. 1898 साल, किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला, रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. भिक्खू रुक्मिणी हर्षात, भिक्खू रुक्मिणी हर्षात, दंग झाले हो बारशात, दंग झाले हो बारशात. वनंद गाव हे नाचू लागला होऊन बेभान. वनंद गाव हे नाचू लागला होऊन बेभान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. ही सुकन्या सुखाची रास, ही सुकन्या सुखाची रास, आली घेऊन हर्षाची आस, आली घेऊन हर्षाची रास. गाव कुसाच्या राहून बाहेर, गाव कुसाच्या राहून बाहेर, देई मनाला जाण. गाव कुसाच्या राहून बाहेर, देई मनाला जाण. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. बारशाला हो जन्मला गाव, बारशाला हो जमला गाव, भागीरथी हे ठेवले नाव, भागीरथी हे ठेवले नाव. मानवतेचा गिरवीन धडा, मानवतेचा गिरवीन धडा, कन्या ही रूपवान. मानवतेचा गिरवीन धडा, कन्या ही रूपवान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. लेक संसारी घेईल दुवा, लेक संसारी घेईल दुवा, पतिरायांची करील सेवा, पतिरायांची करील सेवा. भविष्यवाणी ज्योतिषाची, भविष्यवाणी ज्योतिषाची, मनाला देई समाधान. भविष्यवाणी ज्योतिषाची, भविष्यवाणी ज्योतिषाची, मनाला देऊन समाधान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखरपान, 1898 साल, 1898 साल, किती हो भाग्यवान, 1898 साल, किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. धन्यवाद.